तर मंडळी, जन्मभूमीक नमस्कार करून मी चाललोय मुंबईक. पप्पा येतात रिक्षापर्यंत सोडूक. आई आमची ऑलरेडी रिक्षाजवळ उभी जा, सगळे बॅगा बिगा रिक्षात ठेवल्यानत. आणि ह्या आमचा वैभववाडी रेल्वे स्टेशन हा. स्पेशल ट्रेन हा वसईपर्यंत, त्यामुळे गर्दी कमी हा आणि माझा रिझर्वेशन हा. मी एकटो असून सुद्धा आईन एवढे सगळे भेट्या बांधल्यानत आणि फणस, आंबे सगळा घेऊन चाललंय. ह्यो स्पेशल बॉक्स हा, ह्याच्यात खजिनो हा आंब्याचो, वरनं कुकरचो बॉक्स दिसता. आणि तोपर्यंत आमची ट्रेन इली, ट्रेन लेटच होती आणि मी माझ्या कोच पोझिशन जवळ मी उभो होतोय. फायनली माका माझी सीट भेटली. मी मस्तपैकी सगळा सामान जागेर लावलंय आणि मस्त आनंद घेत ट्रॅव्हलिंग करतोय. आणि ह्यो बघा आमच्या कोकणातलो नजारो, स्वर्गसुख म्हणतात ता ह्याच. आणि ही बघा ट्रेन कशी नागमोडी चालली हा, जसा काय आदलाच वळवळता हा. आणि ह्यो संध्याकाळचो सनसेट. गाडी वसईपर्यंत होती आणि फायनली मी पोचलोय वसईक. आणि लोकल ट्रेन पकडून आम्ही चाललो विरारका. माझो भाव इलो होतो माका घेऊक, कारण माझ्याकडे बराच सामान होता. ट्रेन पकडून गेलो आम्ही घराक. आणि आता पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.